नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. तर पहा, नवी मुंबई महानगरपालिका भरतीची जाहिरात आली होती, त्याची परीक्षा सुद्धा झाली आणि प्रथम उत्तर तालिका देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ऑफकोर्स तुम्ही ती चेक केलेली असेलच आणि अजून जर चेक केलेली नसेल तर आपल्या टेलिग्रामला त्याची लिंक उपलब्ध आहे किंवा नवी मुंबईच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही ते डाउनलोड करू शकता. डाउनलोड करा, तुम्ही तुमची आन्सर की चेक करा आणि तुम्हाला किती स्कोर आहे तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. यापूर्वी आपण त्या संदर्भात व्हिडिओ तयार केलेला आहे. एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो तो देखील आपण पाहिला. काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की प्रत्येक पोस्टचा कट ऑफ सांगा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्यासाठी जास्त अर्ज आलेले होते, बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला होता, त्याचा आपण एक्सपेक्टेड कट ऑफ सांगितला. बाकी काही अशा पोस्ट आहेत की ज्यामध्ये हजारपेक्षा जास्तही अर्ज आलेले नाहीत, त्यामुळे त्याचा आपण एक्सपेक्टेड कट ऑफ काढू शकत नाही, कारण की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे मार्क्स आपल्यापर्यंत आलेले नाही. आता त्या कंडिशनमध्ये काय असू शकतं, बरेच विद्यार्थी गैरहजर सुद्धा असतात. इथे आपण जर पाहिलं तर नवी मुंबई महानगरपालिकेच्या भरतीला जवळपास चौऱ्याऐंशी हजाराच्या आसपास अर्ज आले होते, पण सिक्स्टी टू थाउजंड म्हणजे बासष्ट हजार उमेदवारांनीच फक्त परीक्षा दिली. आता तुम्ही अंदाज काढू शकता की किती पर्सेंट उमेदवार या ठिकाणी गैरहजर असतात. दहा ते वीस टक्क्याच्या दरम्यान उमेदवार हे गैरहजर असतात. मग एखाद्या फॉर्मसाठी, एखाद्या पोस्टसाठी जर समजा पाचशे ते सहाशे अर्ज आलेले असतील तर तिथे सुद्धा शंभर एक विद्यार्थी जे आहेत ते गैरहजर राहू शकतात आणि पाचशे विद्यार्थ्यांमधून कट ऑफ सांगणं खूप कठीण परिस्थिती त्या ठिकाणी होऊ शकते. आता आणखी महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काय, तुम्ही टायटल बघितलेलं असेल आणि थंबनेलही पाहिलेलं आहे की मार्क बदलणार आहे. तर का मार्क बदलणार आहेत? काही जण म्हणतात आम्हाला कट ऑफ किती असेल ते सांगा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमचे अजून मार्क्सच फिक्स झालेले नाहीत. हे जे तुम्हाला आता मार्क्स मिळाले ते तुमचे अंतिम मार्क्स नाहीत, त्यामुळे तुम्ही जर हेच मार्क कट ऑफसाठी ग्राह्य धरत असाल तर तसं नाही, यामध्ये आणखी बदल व्हायचा बाकी आहे. तो बदल कशा पद्धतीने होणार आहे तर ते तुम्हाला समजेल प्रोसेसनुसार. इथे पहा सध्या काय झालेलं आहे, सध्या फक्त फर्स्ट अँसर की प्रसिद्ध झालेली आहे, म्हणजे प्रथम उत्तर तालिका या ठिकाणी डिक्लेअर झाली. ही तात्पुरती स्वरूपाची उत्तर तालिका आहे, म्हणजे प्रोव्हिजनल अँसर की आहे, फायनल अँसर की नाही. यामध्ये काही चुका असण्याची सुद्धा शक्यता आहे. ऑप्शनमध्ये, प्रश्नामध्ये किंवा संपूर्ण एखादा प्रश्न जो आहे त्याच्या उत्तरामध्ये सुद्धा चूक असू शकते. उमेदवारांनी आक्षेप घेतल्यानंतर फायनल अँसर की प्रसिद्ध होईल. या जी अँसर की आहे आता प्रसिद्ध झालेली, यावर तुम्ही आक्षेप घेऊ शकता. तुम्हाला जर असं वाटत असेल एखादा प्रश्न चुकीचा आहे, तुम्ही दिलेलं उत्तर योग्य आहे किंवा प्रश्नामध्ये जर काही चूक आहे तर तुम्ही त्यावर आक्षेप घेऊ शकता आणि नक्कीच फायनल अँसर की किंवा सुधारित अँसर की जेव्हा प्रसिद्ध होईल त्यामध्ये तो बदल झालेला असेल. म्हणून तुमचे जे मार्क्स आहेत ते अजून अंतिम झालेले नाही. यापैकी एक दोन प्रश्न उत्तरे जी आहेत त्यांची उत्तरे सुद्धा बदलू शकतात, त्यां ते प्रश्न रद्द सुद्धा होऊ शकतात आणि त्याचे मार्क्स रद्द झाल्यामुळे, प्रश्न रद्द झाल्यामुळे किंवा प्रश्नामध्ये बदल झाल्यामुळे तुमच्या मार्कांमध्ये त्या ठिकाणी फरक पडू शकतो. म्हणून तुम्हाला समजलं असेल की अजूनही तुमच्या मार्कांमध्ये बदल होऊ शकतो. हा झाला एक पॉईंट.
दुसरा पॉईंट म्हणजे काय की आक्षेप नोंदवण्यासाठी मुदत दिली आहे, त्या मुदतीच्या आतच तुम्हाला आक्षेप घ्यायचे आहे. फक्त अधिकृत वेळेत दिलेल्या हरकतीच ग्राह्य धरल्या जातील. योग्य पुरावे लावणे आवश्यक आहे आणि हरकतीनंतर उत्तरात बदल झाल्यास गुणही बदलू शकतात, म्हणून तुमचे मार्क्स जे आहेत ते बदलू शकतात. यानंतर एकाच दिवशी सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे की एकाच दिवशी एकापेक्षा जास्त सत्रांमध्ये जास्त किंवा अनेक दिवसांमध्ये परीक्षा झाली असल्यास परीक्षेच्या सर्व दिवसांचा तुलनात्मक अभ्यास केला जाईल आणि त्यानंतर सामान्यीकरण पद्धत म्हणजे मेथड, नॉर्मलायझेशन मेथड वापरली जाईल. यामुळे शेवटच्या निकालात गुणांमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. हे जाहिरातीमध्ये त्यांनी सांगितलं आहे की एक तर प्रथम उत्तर तालिका, त्यानंतर आक्षेप, त्यानंतर सुधारित उत्तर तालिका आणि नंतर होणार आहे नॉर्मलायझेशन. नॉर्मलायझेशनमुळेही तुमच्या मार्कांमध्ये बदल होऊ शकतो. यापूर्वी जी नवी मुंबई महानगरपालिका आहे किंवा इतर जे बी एम सी बृहन्मुंबई महानगरपालिका आहे त्याचे पेपर झाले होते, ते सुद्धा टी सी एसने घेतले होते आणि तिथे तब्बल तीस तीस मार्कांचा फरक उमेदवारांच्या मार्कांमध्ये झालेला दिसतो. म्हणजे उमेदवारांचे तीस मार्क्स वाढलेले आहेत. ज्या उमेदवाराचे एकशे पन्नास मार्क्स होते त्याचे नॉर्मलायझेशन होऊन तीस मार्कांची त्याला वाढ मिळून तो एकशे ऐंशी मार्कांवर गेला. आता तुम्ही म्हणाल की कट ऑफ कसा सांगू शकतो? जो आता तुम्हाला मार्क्स मिळालेले आहे ते तुमचे मार्क्सच अंतिम नाहीत, त्यामुळे तुम्ही जो कट ऑफ बघताय जो की एक्सपेक्टेड कट ऑफ आहे, ऑलरेडी मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितला, त्यावरून तुम्ही तुमच्या मार्कांचा अंदाज घेऊ शकता की माझं सिलेक्शन होते किंवा नाही. पण तुमचे जे मार्क्स आहेत तेच फायनल झालेले नाहीत, त्यामध्ये बदल होऊ शकतो. काही विद्यार्थ्यांचे दहा मार्कांपर्यंत मार्क्ससुद्धा कमी झालेले आपल्याला दिसतात. म्हणून तुमचं सेकंड रिस्पॉन्स शीट येईपर्यंत आणि जोपर्यंत नॉर्मलायझेशन होत नाही तोपर्यंत फायनल मार्क्स किती आहे उमेदवाराला हे समजत नाही. आफ्टर नॉर्मलायझेशन तुम्ही एक्झॅक्ट जो आहे तो कट ऑफ सांगू शकता. सध्या आपण जे विद्यार्थ्यांना मार्क्स आहेत प्रथमदर्शी त्यावरूनच कट ऑफ सांगितलेला आहे, त्याचा व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाईल, तो तुम्ही पाहू शकता. यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, अंतिम उत्तर तालिका लागू केल्यानंतर निकाल लागेल. यामध्ये सर्व आक्षेपांचा विचार केला जाईल. जर उत्तर चुकीचे सिद्ध झाले तर गुण रद्द होऊ शकतात आणि निकालानंतर कागदपत्रांची पडताळणी होणार आहे. सर्वात महत्त्वाचा टप्पा आधी पहा, आपण प्रोसेस पाहणार आहोत, जसं की आपण उल्लेख केला प्रोसेस सांगणार आहोत. First answer key first answer key त्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट लागणार आहे तुम्हाला, तुम्ही जे आक्षेप घेतले त्याच्यानंतर. नंतर होणार आहे तुमचं नॉर्मलायझेशन आणि नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतर लागणार आहे मेरिट लिस्ट. या मेरिट लिस्टमध्ये तुम्हाला समजेल की तुमचे किती मार्क्स वाढले किंवा किती मार्क्स कमी झाले आणि मेरिट लिस्टमधले जे तुमचे मार्क्स राहतील त्यावरच तुमची निवड होणार आहे, तेच तुमचे फायनल मार्क राहणार आहे. मेरिट लिस्ट लागल्याच्या नंतर काय होतं, तात्पुरती निवड यादी लावल्या जाते, म्हणजे टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट लावल्या जाते आणि या तात्पुरती निवड यादीमधील उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीसाठी बोलावल्या जातं. म्हणून सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे कागदपत्रे पडताळणीचा. आता तुम्हाला जेव्हा केव्हा रिझल्ट लागेल, रिझल्टला साधारणतः एका महिन्याचा कालावधी सुद्धा लागू शकतो. त्याचं कारण असं आहे की तुम्ही जे आक्षेप आता नोंदवाल त्या सर्व आक्षेपांची पडताळणी केल्या जाईल. जे काही आक्षेप किंवा जे काही पुरावे आपण सादर करतो, प्रश्नांवर आक्षेप घेतो, त्या सर्व पुराव्यांची पडताळणी केल्या जाते आणि नंतर सुधारित उत्तर तालिका लावली जाते. सुधारित उत्तर तालिका लागल्याच्या नंतरच एक दोन दिवसातच तुम्हाला मेरिट लिस्ट सुद्धा दिसून जाईल आणि मेरिट लिस्ट लागल्याच्या नंतर सर्वस्वी जबाबदारी राहणार आहे ती महानगरपालिकेवर की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा जो काही टाइम टेबल आहे किंवा आराखडा आहे तो कशा पद्धतीने तयार करायचा, किती विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी बोलवायचं, कोणत्या वेळेत बोलवायचं, कोणत्या ठिकाणी बोलवायचं आणि तुमचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं जे सविस्तर वेळापत्रक आहे तेही त्यांना प्रसिद्ध करावं लागेल. म्हणूनच सध्या जी आहे सध्या प्रोसेस टी सी एसकडे आहे मेरिट लिस्टपर्यंतची. मात्र मेरिट लिस्टची प्रोसेस झाल्याच्या नंतर ती जी तुमचा निकाल आहे किंवा पुढची प्रोसेस आहे ती हँडओव्हर केला जाईल महानगरपालिकेला. आता पहा, पुरा कागदपत्रे कोणकोणती महत्त्वाची आहे. एक आहे जन्माचा पुरावा, त्यानंतर आहे शिक्षण प्रमाणपत्रे म्हणजे जे शैक्षणिक पुरावा आहे आपला ज्या ज्याच्या बेसिसवर आपण फॉर्म भरलाय तो पुरावा लागणार आहे. नंतर जातीचा दाखला लागू असेल तर, म्हणजे जे ओपन कॅन्डिडेट असतील त्यांना हा लागू नाही, पण जर तुम्ही कॅटेगरीमधून मोडत असाल आणि तुम्ही जर कॅटेगरीमधून फॉर्म भरलाय तर त्या संबंधीचं कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला द्यायचं आहे. दुसरं पहा, नॉन क्रिमिलेअर किंवा ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट, म्हणजे ज्या कॅटेगरीला नॉन क्रिमिलेअर लागू आहे. बरेच जण प्रश्न विचारतात की एस सी एस टीसाठी लागू आहे का, तर नाही विद्यार्थी मित्रांनो, एस सी एस टीसाठी नॉन क्रिमिलेअर लागू नाही. इतर ज्या कॅटेगरीज आहेत त्यांना मात्र नॉन क्रिमिलेअर द्यावं लागतं. नंतर माजी सैनिक, अनाथ, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, समांतर आरक्षणाचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर त्या संबंधीचं सुद्धा प्रमाणपत्र तुम्हाला द्यावं लागेल. M S C I T किंवा संगणक प्रमाणपत्र द्यावं लागेल. दिव्यांगत्वाचा दाखला म्हणजे हँडिकॅपमधून जर तुम्ही फॉर्म भरलाय तर त्या संदर्भातचं प्रमाणपत्र हे तुम्हाला सादर करावं लागेल. आणि जर तुम्ही महिला असाल, तुमच्या नावामध्ये बदल झालेला असेल तर तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट किंवा नावात जर बदल झालेला असेल तरच, अन्यथा नाही. नावात जर बदल असेल तर मॅरेज सर्टिफिकेट किंवा राजपत्र देखील तुम्ही सादर करू शकता. ही सर्व मूळ कागदपत्रे तुम्हाला सादर करायची आहे आणि त्यासोबतच झेरॉक्स कॉप्या सुद्धा द्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी कोणकोणती कागदपत्रे महत्त्वाची ती आपण पाहिली. पुढची प्रोसेस काय राहणार आहे, आता याच्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट येईल, मेरिट लिस्ट येईल, त्यानंतर तात्पुरती निवड यादी, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मगच लागेल फायनल सिलेक्शन लिस्ट. अशा पद्धतीने तुमची प्रोसेस चालणार आहे. साधारणतः द्वितीय उत्तर तालिका ही एका महिन्याच्या आसपास लागू शकते आणि तुमची जी निवड यादी आहे ती तुम्हाला एका महिन्याच्या नंतरच प्रोव्हाइड होईल. दुसरं म्हणजे असं की फायनल निकाल जो आहे किंवा नियुक्ती जी आहे ती तुम्हाला तीन ते चार महिन्याच्या कालावधीनंतर मिळू शकते. संपूर्ण प्रोसेसला तीन चार महिन्याचा कालावधी हा लागू शकतो. तर इथे आपण संपूर्ण माहिती पाहिली सेकंड रिस्पॉन्स शीटची. तुमच्या मार्कांमध्ये बदल होणार आहे तो एक्सपेक्टेड कट ऑफ जर तुम्हाला पाहायचा असेल तर यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण तो ऑलरेडी सांगितलेला आहे. पण महत्त्वाची बाब ही आहे, तुमचे मार्क्स अजून फायनल झाले नाही, म्हणून एक्सपेक्टेड कट ऑफ पाहून जास्त तुम्हाला त्याचा उपयोग होणार नाही. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ते विचारू शकता.